Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल सर्पमित्र संजय नंदुरबारमध्ये. मित्रांनो, वन्य प्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या माध्यमातून आपल्या नंदुरबार जिल्ह्यात आम्ही सर्परक्षणाचे व इतर वन्यप्राणी रक्षणाचे काम करत आहोत. आज दहिंदुला इथून आम्हाला कॉल आहे की इथं शेतात काम करणाऱ्या लोकांनी साप पाहिले आहेत म्हणून त्यांचं म्हणणं आहे की इथं दोन साप आहेत. तर चला मित्रांनो, बघूया कुठले साप आहेत आणि त्यांना रेस्क्यू करूया. कोणत्या पाईपमध्ये?
पाईप मध्ये एक आहे आणि एक इथं.
तर चला मित्रांनो, इथे जे दोन साप आहेत त्यापैकी एक साप आपण पकडला आहे. इंडियन रॅट स्नेक किंवा ज्याला आपण धामण म्हणतो, हा साप इथं भेटला आहे मित्रांनो. मित्रांनो, धामण हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. हा खरं बघायला गेलं तर आपल्या शेतकऱ्यांचा मित्र म्हटला जातो, कारण की हा साप जो आहे हा उंदरांना खाऊन त्यांची संख्या कंट्रोलमध्ये करतो. त्याच्यामुळे आपण याला एक प्रकारे बघायला गेलो तर शेतकऱ्यांचा मित्रच म्हणू शकतो, कारण की उंदरं जे आहेत ते आपल्या शेतातील पिकांचे नुकसान करतात आणि हा साप त्या उंदरांना खाऊन त्यांची संख्या कंट्रोलमध्ये करतो. जास्त जर याला आपण खेचलं तर इथं तो जखमी होऊ शकतो, त्याच्यामुळे मी त्याला जास्त ताकद लावत नाहीये. हे बघा मित्रांनो, या सापाला पकडण्याची सगळ्यात सेफ पद्धती या पद्धतीने गोंटी उलटी करून घ्यायची फक्त.
कुठे गेला? घे शैलेश भाऊ. कोणत्या पाईपात आहे?
या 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 या
हा पाईप घ्या तिकडं.
पाईप जड वाटतो का?
हम्म.
तिकडे मैदान इकडे कसं आहे, तिकडे पडला आणि तो आणि तिथे चालला गेला.
पाईप.
स्टॉप करू मी थोडा टाइम.
याला निघ नाही निघ जा ना भाऊ, मन तुला का ते करा अशा तरी मरी जाई, पण अशा तरी लई जा तुमच्या.
टाका इथं.
हा रे, वाट काहीतरी ते रे, आठे येते. अरे होते आठे चल ते गाडी. काय गाडी जरा ना. अरे का आला म्हणजे तोंडात आता खाली टेकणार आहे.
मारणार का आला ना आता.
काय? काय नाही. अरे कचरा आहे रे मग.
हा.
मग काढून टाका नाही रे बाहेर.
आता चेक करा तो बाहेर बघायला लागेल.
कचरा निघणार नाही. काय पण सांगा असा बोलता लागत थोडा एक मिनिट. गचाली गुचाली ते कचरा आता सेंटर मध्ये जा.
एवढा टाइम नाही होता.
100% तुमचे ना. यार पाईप इतला टाइम काय यार, इथलं सेन्सिटिव्ह राहते का लावली पाहिजे इथलं थोडं काही मारतात.
म्हणजे ते
पुरी चार. तुम्ही काय इंग्लिश बिंग्लिश ना क्लासला क्लास बीसला दिलं तर हा?
एक मिनिट, स्टिक देतो रे, हेड कॅचच करावं लागेल.
काम नाही.
काय झालं?
तर चलिए फ्रेंड्स, तर मित्रांनो हा जो दुसरा होता हा सापसुद्धा इथून आपल्याला भेटलेला आहे. रॅट स्नेकच आहे हा पण, धामणची जोडी होती इथं, आपण सेफली रेस्क्यू केलेला आहे. आणि हा साप जो आहे हा थोडा चिडलेला आहे मित्रांनो, हा अटॅक करण्याच्या पोझिशनमध्ये आहे. कदाचित मी पकडलेला याला आवडलेला नसेल, हरकत नाही, तर यालाही आपण सेफली रेस्क्यू केलं आहे. आता सध्या यांच्या मीटिंग पिरियड चालू असल्यामुळे हे साप जे आहेत ते आपल्याला जोडीने म्हणा या ठिकाणी भेटतात. द्या कोणती, द्या दुसरी.
घ्यायला गेले कोणती?
तर चला मित्रांनो, इथून हा जो दुसरा रॅट स्नेक आहे तो पण आपण रेस्क्यू केलेला आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इथं जे दोन साप होते ते आपण इथून सेफली रेस्क्यू केले आहेत आणि लवकरच यांना वन विभागात एंट्री करून यांना निसर्गात मुक्त करण्यात येईल.
इकडे जा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे. दोन आहेत का?
बरोबर.
धामणे आहे का?
दोघंही थांबले.
का हो, चिपकून जात नाही पायाला?
नाही हो, हे काय मी पकडून ठेवलं आहे. राहुल खोला ना, तोंड खोला ना तिचं, खाली करा थोडं.
हो उडी नको मारा रे दादा आई.
पकडली नाही आपलं.
चला, हां ठाणेपाडा.
Audio Jungle.